मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या जी फार्मर या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. अवकाळी पावसाचे थैमान, वीज पडून अकरा जणांचा मृत्यू, मध्य प्रदेश महाराष्ट्रात गारपिटीचा इशारा. बिहारमध्ये गेल्या चोवीस तासात वीज पडून अकरा जणांचा मृत्यू झाला आहे. तसेच पुढील एक दोन दिवस आंध्र प्रदेश, तेलंगणा, तमिळनाडू, पुदुच्चेरी, केरळ आणि कर्नाटकमध्ये मुसळधार पावसाची शक्यता भारतीय हवामान विभागाने वर्तवण्यात आलेली आहे. मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि महाराष्ट्रात पाऊस आणि गारपिटीचा इशारा देण्यात आलेला आहे. याशिवाय झारखंड, पश्चिम बंगाल, बिहार, गुजरात, सिक्कीम, अरुणाचल प्रदेश, आसाम, मेघालय, नागालँड, मणिपूर, मिझोरम आणि त्रिपुरामध्ये हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. उत्तराखंडमध्ये पाच जिल्ह्यांमध्ये हवामान खात्याने वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे देशातील काही राज्यांमध्ये उष्णतेचा प्रभाव कायम आहे. तर चांगल्या मान्सूनचे मिळाले संकेत. राजस्थान, ओडिशा, मध्य प्रदेश, छत्तीसगड, महाराष्ट्र, गुजरात, तेलंगणामध्ये तापमान चाळीस ते त्रेचाळीस अंशापर्यंत नोंदवले जात आहे. शनिवारी महाराष्ट्रातील सोलापूरमध्ये तीन पॉईंट पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. भारतीय हवामान विभागाच्या म्हणण्यानुसार चांगल्या मान्सूनची चिन्ह आता हळूहळू मजबूत होत आहेत. चांगल्या पावसासाठी आवश्यक असलेले बदल पॅसिफिक आणि हिंद महासागरातून दिसू लागले आहेत. हे मान्सूनसाठी चांगले संकेत दिसून येत आहेत. धन्यवाद.